सर्व प्लॉट धारकाचा एकजुटीचा एकजुटीचा सर्व प्लॉट धारकाचा एकजुटीचा प्लॉट प्लॉट धारकांचा.
मी अशोकराव टाव्हरे सामाजिक क्षेत्रात कार्य करतो. आमच्या खेड तालुक्यातील चांडोली या गावामध्ये जमीन गट नंबर एकशे सव्वीस बाबत जो चुकीचा निर्णय झालेला आहे त्यासाठी आम्ही प्लॉट धारकांसह या ठिकाणी धरणे आंदोलनास सकाळपासून बसलो होतो. आझाद मैदानामध्ये बसल्यानंतर आम्ही भेटीची मागणी चंद्रशेखर बावनकुळे साहेब जे महसूल मंत्री आहेत आणि महसूल खात्याचे अतिरिक्त मुख्य सचिव यांची मागणी केली होती. परंतु हा जो खरेदीचा जो विषय आहे, भोगवटा दोन मधून एक मध्ये होणे आणि नंतर सरकार जमा होणे, हा मुद्रांक व नोंदणी विभागाशी संबंधित असल्याने त्या खात्याचे सहसचिव सत्यनारायण बजाज साहेबांची आमची आज भेट झाली आणि त्या भेटीमध्ये त्यांना मी सविस्तर सांगितलं की शासनाने यापूर्वी तीन एप्रिलला जे पत्र दिलं होतं ते पत्र एवढं कडक भाषेमध्ये नव्हतं. त्यामुळे त्यांना मी मागणी केली की तातडीने शासनाने अहवाल मागून घ्यावा आणि दोषींवर कारवाई करावी. आणि त्या अनुषंगाने त्यांनी त्या खात्याचे अवर सचिव संजय जाधव साहेबांशी चर्चा केली आणि शासनाने आज आम्हाला एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये असं स्पष्ट नमूद केलेलं आहे की अशोकराव टाव्हरे हे आझाद मैदान मुंबई येथे इतर भूखंड धारकांसह उपोषणास बसले आहे. सबब श्री टाव्हरे यांच्या तक्रार अर्जाची सत्वर चौकशी करून आपला चौकशी अहवाल एक आठवड्यात शासनास सादर करावा ही विनंती. आणि त्यामुळं आम्हाला निश्चितच या ठिकाणी येऊन एक मोठं यश प्राप्त झालेलं आहे, आपल्या लढ्याला यश प्राप्त झालेलं आहे. कारण शासनाने एक आठवड्यातच जिल्हाधिकारी यांच्याकडनं अहवाल मागवलेला आहे आणि जर शासनाने जर एक आठवड्यात जिल्हाधिकारी यांच्याकडनं अहवाल आला नाही तर पुढील दहा दिवसात आम्ही आझाद मैदानात नाही बसणार, तर त्या अधिकाऱ्यांच्या पुढे जाऊन बसणार. आणि त्यामुळे निश्चितच आमच्या लढ्याला इथं आझाद मैदानातून यश मिळालेलं आहे आणि यापुढे आम्ही हा प्लॉट धारकांचा जो लढा आहे तो धसाच लावू प्रश्न आणि जे अधिकाऱ्यांनी चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यास भाग पाडून ही जी सरकार जमा झालेली जमीन आहे ही पुन्हा प्लॉट धारकांना मिळवून देण्यासाठी आम्ही मोलाचे प्रयत्न करू, हे या ठिकाणाहून मी सांगतो. धन्यवाद.
सात दिवसाचं अल्टिमेटम भेटले, तात्पुरतं आंदोलन स्थगित होत आहे का?
हो, आता सात दिवसाचं अल्टिमेटम भेटलेलं आहे. आम्ही मागील आठवड्यात कलेक्टर ऑफिसलाही आंदोलन केलं होतं, तर कलेक्टर जे आहेत जितेंद्र डुडी त्यांनी सुद्धा दहा दिवसात अहवाल मागवतो असं सांगितलं होतं. तर त्या नऊ दिवसाच्या आंदोलनाला सुद्धा एकोणीस तारखेला दहा दिवस पूर्ण होतात आणि एकवीस तारखेला आम्ही हे जे शासनाने दिलेलं पत्र त्याचप्रमाणे मुख्यमंत्री सचिवालय, कालच आमचे मित्र आणि मुख्यमंत्र्यांचे जे खाजगी सचिव आहेत विद्याधर महाले साहेब त्यांनी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून पत्र दिलेले लेखी, ते सर्व आम्ही एकवीस तारखेला आम्ही बाधित प्लॉटधारकांसह जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांना शासनाचं पत्र आणि मागे त्यांनी दिलेलं आश्वासन त्यानुसार तातडीने अहवालाची मागणी करणार आहे. याबाबत जे अधिकारी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि ह्या प्लॉटधारकांचं जे अंधारमय आयुष्य झालेलं आहे त्यामध्ये शासनाने दिलासा द्यावा अशी आमची मागणी आहे.
मी राणी बच्चे, माझा सुद्धा एकशे सव्वीस नंबर गट मध्ये एक एकाहत्तर नंबरचा प्लॉट आहे. आम्ही रुपया रुपया करून तो प्लॉट घेतलेला आहे, पण शासनाने ते प्लॉट आहे ना आता सरकार जमा केलेले आहेत. माझी एवढीच एक विनंती राहील की आम्ही गोरगरिबांवरती अन्याय होऊन न देता शासनाने आम्हाला आमचे प्लॉट आहे ना परत द्यावे. मी एवढीच शासनाला मागणी करेल आणि मी इथंच थांबेल.
मी प्रदीप करपे, चांडोली येथे गट नंबर एकशे सव्वीस मध्ये जे प्लॉट विक्रीला जे होते त्यामध्ये आम्ही एकशे चार प्लॉट धारकांनी प्लॉट खरेदी केले. साधारणतः दोन हजार वीस ते एकवीस या दरम्यान प्लॉटची खरेदी झाली. त्या दरम्यान कोणत्याच प्रकारची त्या प्लॉटसाठी अडचण नव्हती, सर्व प्लॉट निर्वेद होते. आम्ही केलेले खरेदी खताला सुद्धा काहीच अडचण आली नाही. त्यानंतर त्याचे सातबारा देखील झाले, त्या वेळी देखील कुठली अडचण आली नाही. परंतु थोड्या दिवसानंतर या प्लॉट धारकांना सर्वांना नोटीस देण्यात आली आणि हे प्लॉट सरकार जमा करत आहोत अशा प्रकारचा तहसीलदारांनी निर्णय घेतला आणि या सर्व प्लॉट धारकांवर एक प्रकारचा अन्यायच झाला. कारण या पैसे जमवून आणि कर्ज काढून या प्लॉट धारकांनी सर्वांनी आम्ही प्लॉट खरेदी केलेले आहे. वास्तविक पाहता जे प्लॉट निर्वेद होते आणि ज्याची खरेदी झाली त्याचे पुन्हा अशा प्रकारे प्लॉट धारकांवर अन्याय करणारे असे कारवाई, असे निर्णय तहसीलदारांनी घ्यायला नको होता. आणि ह्या अन्यायासाठी आम्हाला टावरे साहेबांची या ठिकाणी मदत झाली. टावरे साहेबांनी आम्हाला या सर्व प्लॉट धारकांना एक दिलासा दिलाय आणि टावरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी आंदोलन केलंय. आणि यापुढे देखील आम्हाला असं वाटतंय की शासनाने आमचा विचार करावा आणि आमच्यावर जो जो अन्याय झाला तो दूर व्हावा असे आणि शासनाने आपलं लक्ष आमच्यावर वेधावं आणि आमचे पूर्ण पुन्हा जे आदेश दिलेले आहे ते आदेश मागे घ्यावेत आणि आमचे प्लॉट हे पुन्हा निर्वेद करावेत अशी आमचे सर्व प्लॉट धारकांची विनंती आहे.